नमस्कार, मी Rahul Kulkarni. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल पूर्ण येईपर्यंत मी थांबलो होतो आणि ज्याला आपण थम्पिंग मेजॉरिटी म्हणतो ती थम्पिंग मेजॉरिटी एन डी एला आलेली आहे. आणि त्या निकालाचं विश्लेषण करत असताना मी एक नेहमी प्रचलित असलेला मराठीतला शब्द वापरतो, इजा, बिजा आणि तिजा. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि बिहार ह्या तीन राज्यात साम्य काय आहे? लाडकी बहीण योजना. अर्थात बिहारमध्ये ती तशी लाडकी बहीण योजना मासिक तत्वावरची नाही आहे जी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये आहे, परंतु दहा हजार रुपये थेट खात्यावरती येणं हे एका अर्थाने लाडक्या बहिणीसाठी लाडली बहीण योजना, ती केलेली मदत ही किती बदल घडवून आणू शकते याचं हे तिसरं उदाहरण आहे. आणि म्हणून इथून पुढे भारताच्या राजकारणामध्ये हे जे अर्थकारण आहे ते आता सर्वव्यापी होईल. प्रत्येक राज्य आपल्याला अधिकचं काय देता येईल आणि जे सत्ताधारी घटक पक्ष आहेत ते विरोधकावर कुरघोडी करण्यासाठी अधिक लवकर देऊन कसा निकाल बदलवता येईल ह्या दृष्टीने विचार करतील. बरं, असं आहे की हे फक्त सत्ताधारी घटक पक्ष करतोय का, तर नाही. अपवाद फक्त तेलंगणाचा की तेलंगणामध्ये इतकी सगळी आश्वासनं देऊन सुद्धा तिथल्या मतदारांनी नाकारलं. पण ह्या योजनेचा जो गेम चेंजर एफेक्ट आहे तो इथे होताना दिसतो आहे. त्यामुळं बाकी सगळं विश्लेषण होत असताना ह्या रेवडी कल्चरला आता तिसऱ्यांदा मान्यता मिळाल्यामुळं येत्या काही निवडणुकामध्ये हा मुद्दा हा प्रथम स्थानी असणार आहे. ह्या निवडणुकीत आपल्याला जिंकायचं असेल तर आपल्या जवळच्या बहिणींना आपण काय द्यायचं ह्या दृष्टीनं आधी विचार केला जाईल. कदाचित आकडे वाढत जातील अशी स्थिती आहे. आता ह्या निवडणुकीचा निकाल का असा आला त्याची वेगवेगळी कारणं आहेत, पण मला जरा विरोधी पक्षापासून त्याची सुरुवात करायची आहे. विरोधी पक्ष की मी गेल्या दोन महिन्यामध्ये अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे अनेक की श्री राहुल गांधी ज्या पद्धतीचा नेरेटिव्ह सांगतायत की मतचोरी झाली आहे, मतदान चोरून घेतलं आहे, ते साफ खोट आहे. निवडणुका जिंकण्यासाठी मत चोरी केलेली नाही आहे. मतदार याद्यामध्ये निश्चित घोळ आहे, प्रत्येक मतदार याद्यामध्ये घोळ आहे. महाराष्ट्र विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये घोळ आहे, लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघाच्या मतदार यादीत घोळ आहे. पण म्हणून तो घोळ वापरून त्या निवडणुका हे सत्ताधारी घटक पक्ष जिंकत नाहीत. बरं, असं आहे की तुमच्या सांगण्यामध्ये जो भाव तुम्ही व्यक्त करता तो मतदारांना पटत नाही, ती विश्वासार्हता नाही आहे तुमच्याकडे. आणि म्हणून असं दिसतं आहे की हे जे सतत येणारे मुद्दे आहेत ते मुद्दे राहुल गांधी जे मांडतायत ते लोकांना पटले नाहीत.
महाराष्ट्राचा संदर्भ देऊन जी आकडेवारी बिहारमध्ये सांगितली ती पटली नाही आणि म्हणून काँग्रेस पक्षाचं तिथं सपशेल पानिपत झालं आहे. आणि मग त्याच पक्षाचा जो राष्ट्रीय पक्षाचा प्रादेशिक पातळीवरचा जोडीदार आहे, जे उत्तर प्रदेशमध्ये मुलायम सिंग यांच्या पक्षाबरोबर झालं, इथे बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाबरोबर झालं. त्यामुळे एका राष्ट्रीय पक्षाचं जे पतन आहे, कारण राहुल गांधी राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यापासून आणि त्यांनी अध्यक्षपद सोडून श्री खरगे यांच्याकडे अध्यक्षपद आल्यापासून पर्यंतचा सतरा अठरा निवडणुकीचा इतिहास काढून बघा, दोन तीन निवडणुका तेलंगणा, कर्नाटक ह्या दोन मुख्य निवडणुका वगळता बाकी सगळीकडे राहुल गांधी यांना प्रादेशिक पातळीवरती अपयश आलं आहे. अर्थात त्यांनी भारत जोडो यात्राच्या निमित्तानं जी स्वतःला शारीरिक यातना दिल्या ते रिफ्लेक्ट झालं राष्ट्रीय निवडणुकीमध्ये. काँग्रेसनं भाजपला चारशे पारच्या आत तर रोखलंच रोखलं, पण भाजपचा सत्तेचा जो काही वारू आहे तो असा डामाडोल ठेवला. म्हणजे काय, तर राष्ट्रीय पातळीवरती कदाचित राहुल गांधी जे म्हणतायत ते मुद्दे लोकांना पटतील सुद्धा, प्रादेशिक पातळीवरती नाही. प्रादेशिक पातळीवरती लोकांना वेगळ्या गोष्टी हव्यात. म्हणजे बिहारमध्ये आत्ता सगळ्या निवडणुकींच्या ह्या विश्लेषणात जी जी आकडेवारी समोर आली, दोनच महत्त्वाची आकडेवारी आहेत. एक, नितीश कुमार यांच्या पक्षाला आणि भाजपला जी पारंपरिक मतं मिळतात, म्हणजे नितीश कुमार यांच्या पक्षाला सतरा अठरा टक्के, भाजपला सतरा अठरा टक्के, ह्या मतामध्ये थेट पाच टक्के सात टक्क्याची वाढ आहे. आणि त्यांनी निवडणुकीची रणनीती इतकी चांगली केली आहे की ज्या लोक जनशक्ती पक्षानं मागच्या निवडणुकीमध्ये नितीश कुमार यांच्या पक्षाला बाधा आणली, ह्या वेळेला त्यांनी सगळ्यात आधी तर लोक जनशक्ती पक्षाला आपल्याबरोबर घेतलं, त्यांना दोन्ही पक्षाच्या कोट्यातनं जागा दिल्या, जागांचं वाटप सुरळीत केलं. आणि जेव्हा असं लक्षात आलं की श्री नितीश कुमार यांना आपला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करणं गरजेचं आहे, त्यांना चेहरा म्हणून घोषित पण करून टाकलं. ही जी राजकारणातली तरलता आहे ती विरोधी पक्षाकडं नाही आहे. त्यांचं जागा वाटपाचं घोंगडं हे शेवटपर्यंत भिजत राहिलं, ते सात ते आठ जागेवरती एकमेकांच्या विरोधात लढले. परिणाम, एक सक्षम विरोधी पक्ष सत्तेवरती आल्यानंतर तो उत्तम कारभार करून जे सुशासन केल्याचा दावा नितीश कुमार करतायत त्याला ते पर्याय देऊ शकतील असं त्यांना वाटलंच नाही. बरं, मी ज्या लाडक्या बहिणीचा उल्लेख केला, दोन एम वाय हे जे समीकरण आहे मुस्लिम आणि यादव, ते पारंपरिक लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाबरोबर जात होतं. दिसतंय काय, जवळपास यादव बहुल असलेल्या पंचावन्न ते साठ विधानसभा मतदारसंघामध्ये एन डी ए पुढं आहे आणि मुस्लिम बहुल असलेल्या मतदारसंघामध्ये एकतर एम आय एमला चांगलं यश मिळालं आहे किंवा एन डी ए पुढं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की त्या ठिकाणी सुद्धा ह्या दहा हजार रुपयाचा काही ना काहीतरी एफेक्ट झाला आहे. आता ही रणनीती आहे, ती योग्य अयोग्य माझ्या मते ती अयोग्य आहे. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या जर विचार केला एका राज्याच्या तर ती अयोग्य आहे, पण ती त्यांनी यशस्वीपणे राबवली आणि त्याचा त्यांना फायदा होताना दिसला आहे. <clears throat> विरोधी पक्षामध्ये जे लोकांना पटेल असे मुद्दे घेऊन जाणं ह्याच्यात जे वारंवार अपयश येतं आहे, म्हणजे आज तेजस्वी यादव हे स्वतः पिछाडीवरती आहे, त्यांनी सांगितलं होतं की बिहारमधल्या प्रत्येक एका घरामध्ये आम्ही नोकरी देऊ. Is it possible? तीन कोटी साडेतीन कोटी लोकसंख्येला तुम्ही <clears throat> नोकरी देणार कुठून, तेही शासकीय? संपूर्ण देशभरामध्ये जेवढे शासकीय कर्मचारी आहेत तेवढेच शासकीय कर्मचाऱ्यांना मी नोकरी देईन असं जे म्हटलं होतं ते लोकांना भावलं नाही आहे. बिहारसारखं राज्य की जे ज्याचं पर कॅपिटा उत्पन्न हे देशात सर्वाधिक कमी असलेल्या राज्यापैकी ते एक आहे, त्या राज्यात तुम्ही पैसे एवढे उभा करून शासकीय नोकरी देणार हे गिमिक आहे हे लोकांना वाटलं. दुसरं, लालू प्रसाद यादव यांच्या काळातला जो गुंडाराजचा मुद्दा आहे तो आजही वीस वर्षानंतर, पर्टिक्युलरली पंधरा वर्षानंतर तो आजही पाठलाग करतोय लालूच्या पक्षाचा. आणि त्यामुळे तरुण नेतृत्वाच्या हातात पक्ष असूनसुद्धा त्या पक्षाला आपल्याकडे मतदान खेचण्यामध्ये बिलकुल यश आलं नाही. आता ज्या मी महाराष्ट्राचा मध्य प्रदेशचा उल्लेख इजा बिजा तिजा केला आहे, ह्या तिन्ही राज्याच्या निकालामध्ये साम्य काय? प्रचंड मेजॉरिटी. How जर पन्नास टक्के लोकसंख्या तुमच्या बाजूला आहे असं जर असेल आणि ते खरोखर मतात परावर्तित होत असेल तर ते एकमेव मेजर कारण आहे की ज्या कारणामुळं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही मेजॉरिटी मिळते. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये ऐतिहासिक निकाल, महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक निकाल, इथे वीस वर्षानंतरचा ऐतिहासिक निकाल. हा निकाल जो लागतो आहे तो ह्या एका असल्या कुठल्या तरी एका कीजमुळं तो लागतो आणि ती की असावी ही लाडकी बहीण योजना. पन्नास टक्के महिला ज्याच्या हातात पैसे येत आहेत थेटपणे ते ह्या मंडळींना मतदान टाकतायत. बरं, मी इजाबिजा तिजामध्ये हा जो डॉमिनंट फॅक्टर आहे तीनही ठिकाणी, एका ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस थेट पंत प्रतिस्पर्धी, पण दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसपेक्षा इतर दोन राजकीय प्रादेशिक पक्ष हे भाजपचे प्रतिस्पर्धी आहेत. तिकडे बिहारमध्ये आज आर जे डी प्रतिस्पर्धी आहे. ह्या राजकीय पक्षाच्या एकूणच संरचनेमध्ये काही अडचणी आहेत का? लोक त्यांना कुटुंबाचा पक्ष मानतायत का? ह्याचा त्यांनी विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये पाच सहा घटकं एकत्रित आलेली दिसत आहेत की ज्या घटकामुळं ही निवडणूक सोपी झाली. श्री नितीश कुमार यांच्या तब्येतीबद्दल किती वेगवेगळ्या वदंता होत्या ते दिसतही होतं. म्हणजे मी त्यांच्या संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान केवळ एक भाषण बघितलं की जिथे श्री नितीश कुमार हे स्वतः उभा राहून तीन मिनिटाचं भाषण देत आहेत, कोणतंही प्रॉम्प्टिंग न ऐकता किंवा न वाचता. ते वगळता नितीश कुमार यांची तब्येत खरोखर खालावलेली आहे. त्यांना कोणता आजार झाला याचे तपशील आल्यानंतर कळतील आपल्याला. असं असूनसुद्धा बिहारमधल्या मतदारांनी त्यांच्यावरती विश्वास टाकला. याचा अर्थ नितीश कुमार यांची जी स्वच्छ प्रतिमा आहे, सुशासन बाबू हे जे त्यांना म्हटलं जातं, ते लोकांना आवडलं आणि त्याच्यानुसार लोकांनी त्यांना स्वीकारलं. त्यामुळं मुद्दा क्रमांक एक, एकतर हे जे वोटचोरी, ई व्ही एम वगैरे असे जे मुद्दे आहेत ते आता विरोधी पक्षांनी बाजूला ठेवायला हवेत. स्वतःचीच गफलत करून घेण्यामध्ये काही अर्थ नाही. तसं जर असतं तर तेलंगणात तुमचं राज्य आलं नसतं, तसं जर असतं तर कर्नाटकमध्ये तुम्हाला सत्ता आली नसती, तसं जर असतं तर पश्चिम बंगालमध्ये जे ममता बॅनर्जीचं प्रचंड आव्हान आहे ते आव्हान भाजपनं लिलया पेलवलं असतं, किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला शंभरपेक्षा जास्त मतांचा कौल लोकांनी दिला नसता. त्यामुळे ही गोष्ट विरोधी पक्षांनी लक्षात घेण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट, चोवीस तास आठवड्यातले सात दिवस, तीनशे पासष्ट दिवस वर्षातले एवढी काळ भारतीय जनता पार्टी सतत निवडणुका आणि त्यासाठीचं काम करते. तेवढा डेडिकेटेड पक्ष आज दुसरा नाही आहे हे मान्य करायला लागेल. याचा अर्थ सगळं संपलं असं नाही आहे. तुम्हाला पर्याय शोधून, मुद्दे शोधून, महाराष्ट्रात जसं सोयाबीन, कांदा, कापूस उत्पादकांचे प्रश्न आहेत, सहकारी चळवळीचे प्रश्न आहेत, शेतकरी आत्महत्याचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, असे प्रश्न जोपर्यंत तुम्ही हातात घेणार नाहीत आणि वरवरच्या उथळ प्रश्नांनाच हात घालत राहाल तोपर्यंत यश मिळणार नाही. दिसतंय असं की बिहारमध्ये हे जे नितीश कुमार यांचं कमबॅक आहे ते दीर्घकालीन राजकारणावर परिणाम करेल. स्पेशली मी जे म्हणालो की आता ज्याला रेवडी कल्चर आपण म्हणतो ते पूर्णपणे स्थिरावेल आणि केंद्रीय सरकार अधिक प्रबळ होईल. अर्थात मधल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण निवडायचा हे जे त्रांगडं होतं ते त्रांगडं आता बिहार निवडणुकीनंतर सुटायला मदत होईल. नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळू शकतो, त्याचे थोडे बहुत परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणात होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आता ती शक शक्यता अनेक पातळीवरती आहे. श्री देवेंद्र फडणवीस यांचं राष्ट्रीय अध्यक्षाचं इलेव्हेशन इथपासून ते अनेक गोष्टी आहेत, पण ह्या सगळ्याचा महान्या महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती निश्चित परिणाम होईल. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला एका अर्थाने बूस्ट मिळाला आहे. अर्थात त्या निवडणुकीचा नगरसेवक निवडीवरती, जिल्हा परिषद सदस्य निवडीवरती काही परिणाम होत नाही, पण कार्यकर्ते चार्ज होतात, ते महत्त्वाचं असतं. आणि जे विरोधी पक्षातले लोक आहेत ते असे हातबल होऊ शकतात की लोक आम्हाला स्वीकारतच नाहीत, हम क्या करें. माझ्या मते लोकांचे मुद्दे घेऊन ते अजूनही जाऊ शकतात. लोकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, घराणेशाही दूर ठेवली पाहिजे, लोकांना विश्वास वाटेल असे मुद्दे समोर आणले पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक जीवनात वागणारे विरोधी पक्षातले जे नेते आहेत ते जेवढे स्वच्छ राहतील, स्वच्छ असतील, तेवढं भाजपला प्रतिआव्हान देणं शक्य आहे. मला ह्या निमित्ताने बिहारच्या निवडणुकीच्या निकालाचं आजचं विश्लेषण करायचं होतं. काही प्रेक्षकांनी मी जो व्हिडिओ केला होता की वाढलेल्या मताचा टक्का कसा महत्त्वपूर्ण आहे, कारण पहिल्या टप्प्यात आठ टक्के, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा टक्के एवढं महिलांचं मतदान वाढले. एंड ऑफ the day ते मतदान क्रुशल ठरले. तेव्हा काही लोकांनी नाराजी व्यक्त केली होती, पण माझं म्हणणं पुन्हा तेच आहे, तुम्हाला काय आवडतं, तुमची कोणती विचारसरणी आहे हे माझ्या लेखी गौण आहे. सत्याच्या जवळ जाणारं काय आहे, जे तुम्हाला आवडो किंवा न आवडो ते ऐकलं पाहिजे, कारण त्याच्यातनं एकच गोष्ट होते, ते म्हणजे आपल्याला सत्य समजायला मदत होते. आणि तोच माझा प्रयत्न आहे आणि म्हणून तुम्ही तो प्रयत्न लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याच्याबद्दल मला आनंद आहे. पण हे व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा, कारण सत्य कळायला यातनं मदत होते, तेही सोप्या मराठीत. थांबूया आपण इथे.